नमस्कार, आज आपण बनवणार आहोत अगदी पारंपरिक आणि चविष्ट गव्हाच्या शेवयाची खीर. ही खीर गोडसर, नरम आणि अगदी घरगुती चव घेऊन येते. तर बघू शकता आहे, खूप छान चवीला झालेली आहे. या खिरीसाठी लागणारे साहित्य gavacha sevaiya, तूप, साखर, पाणी आणि काही सुके मेवे म्हणजेच बदाम, किशमिश वगैरे, आणि हे गरम पाणी आणि हे गरम दूध. आधी कढईमध्ये एक चमचा तूप गरम तूप घ्यायचं आहे आणि त्या तुपाला आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपण गव्हाच्या शेवया टाकून छान खरपूस भाजून घ्यायचे आहे. सेवया हलक्या और सोनेरी रंगाच्या होईपर्यंत सतत आपल्याला ढवळत राहायचे आहे. मी त्याला बारीक करत नाही, कारण आपल्याला भाजतानाच तशाच त्या बारीक होतात आणि छान भाजून झाल्यात की त्यात आणि आपल्याला हे मंद गॅसवरच करायचं आहे, कारण हाय फ्लेमवर आपण जर केलं तर आपल्या शेवया जळू शकते आणि गव्हाच्या शेवया खूप छान लागतात. मुलांना जर आपण मॅगी, नूडल्स ह्या न देता जर आपण गव्हाच्या शेवयाच्याच जर आपण तिखट गोड शेवया केल्या तर आपल्या तब्येतीसाठी पण मुलांच्या चांगल्या राहतात. तर केव्हाही हा पर्याय खूप चांगला असू शकतो. आणि उलट मॅगी पचायला जड जातात, पण घरच्या शेवया ज्या राहतात ह्या पचायला पण हलक्या राहतात आणि पौष्टिक पण राहतात. आता आपल्या शेवया छान सोनेरी रंगापर्यंत होत आहे आणि छानपैकी आपल्या भाजून झाल्यानंतर आता आपल्याला पाणी टाकावं लागेल. तुम्हाला जर पूर्ण दुधात करायचं असेल तर तुम्ही दूध पण टाकू शकता आहे आणि जिथे कमी दूध खातात घरी तर ते पाणी टाकून, कारण पाणी टाकल्याने शेवळ्या सगळं आपलं शोषून घेतात पाणी. तर मी दूध जास्त न करता पहिले मी पाण्यामध्ये शेवळ्यामध्ये टाकून देते आहे आणि कारण पाणी खूप शोषून घेते शेवया. नंतर आपण गरम दूध पण टाकू शकतो, या तुम्ही पूर्ण दुधामध्येही करू शकता. त्याला दूध पण भरपूर लागते आणि याचं जर आपण पाण्यामध्ये जर थोडंसं आपण वाफून घेतल्या तर आपलं दूध पण कमी लागते आणि चवीला पण छान लागतात. आजकाल लोक फार कमी दूध खातात, दुधाचे पदार्थ कमी खातात, तर कुठलाही आपण पर्याय निवडू शकता. आणि याच्यानंतर आता आपल्याला साखर टाकायची आहे आणि साखर तुम्ही आपल्या चवीनुसार टाकू शकता आहे, थोडं कमी जास्त.
तुम्ही बघू शकता आहे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे झाल्यानंतर आपल्याला दूध टाकायचं आहे. दूध केव्हाही उकळून घ्यायचं आहे, मगच दूध घालावं. आणि तुम्ही पाहू शकता मी एवढं पाणी टाकलं आहे. पाणी हे आपल्या शेवयाच्या अंदाजानुसार राहतात, कारण हे गव्हाच्या शेवया त्याला पाणी खूप शोषतात. आणि दूध बघू शकता, दूध पण आपल्या अंदाजानुसार तुम्हाला किती पातळ किती घट्ट sevayachi kheer खायची असेल त्यानुसार आपण दूध टाकू शकतो. आणि थोडं होऊ द्यायचं आहे आपल्याला, एक दोन एक उकळी येऊ द्यायची आहे. खूप दुधामध्ये उकळू द्यायचं नाही आहे. एक दोन उकळी आला की गॅस बंद करून द्यायचा आहे आपल्याला. त्याच्यामध्ये मी विलायची पूड टाकत आहे, त्यांनी छान सुगंध येतो. आणि जेवढे तुम्हाला ड्रायफ्रूट्स असेल ते तुम्ही आपल्या अंदाजानुसार टाकू शकते, कमी जास्त. कुछ बादामचे काप आहे आणि कुछ किशमिश आहे. आणि तो लगेच आपल्याला गॅस पण बंद करायचा आहे. खूप जास्त आपल्याला उकळू द्यायचं नाही, एखादी उकळी आली पुरेसे आहे, कारण दूध फाडण्याचे पण चान्सेस राहतात. तर बघू शकता आहे तुम्ही की मी त्याला एक उकळी येऊ दिली आहे. दूध छान घट्ट झालेले आहे आणि थंड झाल्यानंतर परत ते खीर घट्ट होऊन जाते. आणि ही सा sevayachi kheer खूप पौष्टिक राहते आणि तब्येतीसाठी पण खूप छान राहते. रव्यापेक्षा gavacha sevaiya खूपच छान राहते. आणि आता सर्विंग डिशमध्ये मी काढून घेते आहे. आणि किशमिश वगैरे टाकून छान हेल्दी झालेलं आहे आपल्याला. आणि ही मुलांना खूप छान राहते. मुलं आजकाल दूध वगैरे प्यायला पाहत नाही, तर अशा आपण खीर बनवून जर मुलांना असे डिशेस दिले तर ते कसेही छान खातात, आवडीनं खातात. बघू शकता त्याच्यावर मी छान गुलाबाच्या पाकळ्या, हे माझ्या गार्डनमधलेच गुलाबाच्या पाकळ्या सुक्या आणि किशमिश बादामनी छान सर्व केलेलं आहे. तर ही खया तयार खीर तुम्हाला कशी वाटली आहे जरूर सांगा. गरमागरम अशी पारंपरिक चव घेऊन आलेली आणि गव्हाच्या शेवयाची खीर. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये शेअर करा.